मस्त अशा 5 किलो गव्हाच्या पांढऱ्या शुभ्र कुरडई. 3 दिवस गहू भिजवलेले आहे. चौथ्या दिवशी असे चाळणीमध्ये काढून घेतले. त्याच्यावर थोडंसं खडे मीठ टाकलं म्हणजे तांब राहत नाही. आणि बघा असं दाबून बघायचं आपला गहू भिजला का. काही काही गहू 2 दिवस ठेवून तिसऱ्या दिवशी काढावे लागतात. मी 3 दिवस पूर्ण भिजवून चौथ्या दिवशी काढले आणि मी घरीच मिक्सरवरच दळणार आहे. थोडे थोडे गहू घेऊन थोडं थांबून थांबून करायचं आहे. एका टपामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण दळून घेतलेलं ते टाकायचं आहे गहू. पूर्ण गहू आता दळून झाले. मी पूर्ण दाखवला नाही, व्हिडिओ मोठा झाला असता. आता पूर्णाच्या चाळणीमध्ये असं घेऊन घेऊन बघा, म्हणजे सगळं गव्हाचा कोंडा बरोबर येतो, म्हणजे आपल्याला पिळायला सोपं जातं. आता हळूहळू सगळे आपल्याला पिळून घ्यायचं आहे गव्हाचा कोंडा. थोडासा पहिला चीक तो हार्ड जातो, बाकी नंतर जे 2 पाण्याने आपण जे बदलवतो ते सोपं होतं. आता बघा आपल्याला पूर्ण आपण असं पिळून घेतलं. आता याच्यामध्ये काही कोंडा जास्त राहिलेला नाही. आता पंचपात्रीला साडी बांधली, 2 पदरी सोजीची चाळणी घेतली, तेल लावून घेतलं साडीला पण चाळणीला पण. आता असा चीक आपल्याला चाळून घ्यायचा आहे थोडं थोडं करून. बघा किती सुंदर असा आपला चीक पडतो आहे. थोडासा वेळ लागतो, म्हणजे 2 पदरी साडी बांधलेली आहे म्हणजे जास्त तांब राहत नाही. आता असा हळूहळू बघा झालेला आहे. पंचपात्री सकाळी उठून सगळं पाणी मी काढून घेतलं. आता बघा आपला चीक किती सुंदर दिसतो आहे. जेवढं चीक तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं गरम गरम अजून पाणी करून ठेवायचं आहे लागलं तर. काही गव्हांना जास्त पाणी लागतं, काही गव्हांना कमी लागतं, म्हणजे आधी जेवढा चीक तेवढंच पाणी घ्या. आता बघा आपला जेवढा चीक आहे तेवढं पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठसुद्धा थोडे कमी झाले तरी चालेल. थोडंसं तेल टाकलं, नंतर थोडंसं खाऊन पाहून मग बघायचं मीठ लागलं तर परत थोड्याशा पाण्यामध्ये विरघळवून मग टाकायचं. आता बघा खूप पाणी उकळतं नाही मी घेतलेलं आहे, उकळून म्हणजे थोडंसं शांत होऊ दिलं आणि असं हळूहळू चीक असा टाकत राहायचा, म्हणजे गाठी होत नाही. आणि चाटूच्या साहाय्याने बघा तुम्ही घोट्याही वापरू शकता. मी 2 वेळेस घेरणार आहे चीक 5 किलोच्या कुरडईचा, म्हणजे सोपं होतं करायलाही, म्हणजे एकटी बाई पण सहज करू शकते. आणि बघा किती सुंदर अशा बघा आपल्या चीक आता मिळून येतो आहे. असं हळूहळू चीक टाकायचा, एकदम टाकायचा नाही. एकदम टाकल्यानंतर गाठी होतात. आता बघा आता छान मिळून आल्यावर आपल्याला असं गाठी ज्या असतील त्या मोडून घ्यायच्या आहे. बघा किती सुंदर आपला चीक मिळून आलेला आहे. जर आपल्याला वाटलं पाणी खूप कमी झालं तर थोडंसं पाणी उकळतं गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा आता किती सुंदर आपला चीक दिसतो आहे. पूर्ण गाठी मोडून झालेले आहे आणि खूप सुंदर अशा आपल्या कुरडया झालेल्या आहे पांढऱ्या शुभ्र. तुम्ही नक्की करून बघा.
गॅसवरच मी केलेले आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहे. तुम्ही 2 दिवस करा वाटलंच तर अर्ध्या अर्ध्या किंवा मग एका दिवशी तुम्ही 2 वेळेस घाट घेऊ शकता. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे चिकावर, म्हणजे वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे चीक आपला छान शिजल. बघा आता झाकण ठेवून एक बारीक गॅसवर मी मीडियम गॅसवर थोडासा चीक होऊ दिला एक 10-15 मिनटं. आणि आता चीक झालेला आहे आपला. बघा मी हात सोऱ्यानेच कुरड्या करणार आहे. आता बघा हात सोऱ्याने आता असा सोऱ्यामध्ये चीक भरून घेतला आणि बघा असे छान अशा आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहे. किती आनंद होतो आपल्या हातची कुरडई छान आल्यानंतर. बघा आपल्या घरच्या तर घरच्याच आपल्या मनासारख्या होतात, आपल्याला पाहिजे तशा आपण करू शकतो. म्हणून अजिबात न घाबरता तुम्ही या प्रकारे करून बघा. मी तर गिरणीवर सुद्धा नाही दळून आणलं, घरीच दळलेलं आहे, तरी कुरड्या बघा किती सुंदर झालेल्या आहे, पूर्ण टाकून झालेल्या आहे. बघा आता आपल्या कुरड्या वाळून झालेल्या आहे, खूप सुंदर अशा झालेल्या आहे. बघा कुरड्या आता आपण तळण्यासाठी घेऊयात. आता कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं तापवायला आणि बघा आता आपली कुरडई किती छान अशी फुलते आहे, किती पांढरी शुभ्र दिसते. आपल्या हाताने बनवलेली कुरडईचा आनंदच काही वेगळा असतो. तुम्ही नक्की बनवून बघा, किती सुंदर झालेली आहे आपली कुरडई. आता आपण अजून कुरडई तळून घेणार आहे.
माझं लक्ष आहे.
किती सुंदर दिसते आहे कुरडई. आणि बघा आता आपण दुसऱ्या पण कुरडया तळून घेऊ.
तिकडून का बरं आणला कॅमेरा?
खूप सुंदर किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे कुरडया. नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी कुरडईची रेसिपी आवडली का. आणि आता पूर्ण कुरड्या आपल्या तळून झालेल्या आहे. बघा किती सुंदर अशा, आता बघा किती कुरकुरीत आपली कुरडई झालेली आहे. आपण मोडून बघूया थोडीशी आणि आता खायला पण घेऊ, टेस्ट किती सुंदर लागते. खूप सुंदर कुरडई झालेली आहे आपली. आणि पाहता क्षणी बघा तोंडाला पण पाणी येईल. आणि आपल्या हाताने बनवलेली कुरडई म्हणजे खूप आनंद होतो आपल्याला. बघा आता असे आपण मोडून बघितले की ते पटकन आपली कुरडई मऊ झालेली आहे. माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.